त्यावेळेला बाळासाहेब असतील, नारायण राणे साहेब असतील, अनेक नेते मंडळी <clears throat> या आम्ही जवळून पाहिलेले. नारायण राणे साहेब एवढ्या उंचीवरती जाण्यासाठी म्हणजे <clears throat> त्यावेळेला बाळासाहेब असतील, नारायण राणे साहेब असतील, अनेक नेते मंडळी <clears throat> या आम्ही जवळून पाहिलेले. नारायण राणे साहेब एवढ्या उंचीवरती जाण्यासाठी सहजासहजी नाही मिळालं. अंगावर केसी घेतला, भानगडी केल्या, जेलमध्ये गेले, मारामारी केल्या, बरं सगळं झालेलं आहे. हे काय कोणी वेगळं कोणी सांगायची आवश्यकता नाही. वेगळं सांगत ना आम्ही, भानगडी करा, आपल्याला जोडून चालायचं, पण त्यांच्या पण काही मंडळींनी थोडं आम्हाला पण जोडून घ्यायला पाहिजे, हा आमचा सल्ला, बाकी काय नाही. <clears throat> म्हणजे नेमका आम्ही निवडणुकीला सामोरे जातो. प्रत्येक पक्ष आपापल्या परीने सांगतोय 100% 100%. मग आम्ही काय 100% नाही जाऊ शकत. आज कोकणामध्ये, पूर्ण कोकणामध्ये आज आपली बाळासाहेबांच्या विचाराचे, एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली एक नंबरला जर पक्ष कुठला असेल तर तो आपलाच पक्ष.